पक्षाच्या वतीने महापौर आणि उपमहापौरचे अर्ज दाखल केलेत.
खाली घ्या बूम.
महापौरसाठी अश्विनीताई लांडगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तसेच उपमहापौर पदासाठी साहिल केदारी यांचा आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या अर्ज भरण्याच्या अगोदर आम्ही समविचारी पक्षाची चर्चा केली होती, त्यांना फोन केले होते, विचारणा केली होती. पण आम्ही निवडणुकीच्या अगोदर पण जे सांगितलं होतं ते आज परत एकदा सिद्ध होतंय की घड्याळाला मत म्हणजेच भाजपला मत. आज सुद्धा कोणाला त्यांना भाजपच्या विरोधात लढण्याची इच्छा नाही, पण काँग्रेस पक्ष आपल्या मतदारांची प्रतारणा करणार नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडणूक महापौरची आणि उपमहापौरची लढवत आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही अश्विनीताई लांडगे आणि साहिल केदारीचा महापौर आणि उपमहापौरसाठी फॉर्म अर्ज आज दाखल केला.
ठाकरेंचे एक नगरसेवक आहेत, ते आहेत का तुमच्यासोबत?
आम्ही सर्वांना फोन केले होते, सर्वांची वाट बघितल्यानंतर आज आम्ही आमचे अर्ज दाखल केले.
या महापौर पदाची
करते आणि पुणे शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, गटनेते, ज्येष्ठ नेते, पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यावर विश्वास ठेवला आणि खरंच ख्रिश्चन समाजाचा निदान उमेदवारी फॉर्मसाठी तर विचार केला, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचे मी प्रथम आभार व्यक्त करते आणि पूर्ण काँग्रेस पक्षाचे आभार व्यक्त की त्यांनी आम्हाला उमेदवारी अर्ज भरण्यास आज संधी दिलेली आहे आणि आम्ही ते अर्ज भरलेला आहे.
तुम्ही माघार घेणार नाहीये यावर ठाम आहात की संख्याबळ आपण पाहिलं तर भाजपकडे बहुमत आहे, असं असताना काँग्रेस या निवडणुकीमध्ये उतरली आहे, शेवटपर्यंत तुम्ही लढत राहणार आहे?
आता आपल्या महाराष्ट्रात तर तुम्ही पाहिलेलं आहे आणि आपल्या देशामध्ये पण पाहिलेलं आहे, पूर्ण भारत देशामध्ये तर काँग्रेस पक्ष हा असा एकमेव पक्ष आहे की बीजेपीशी लढू शकतो आणि त्याच विचाराने आता आम्ही फॉर्म भरलेला आहे, आम्ही लास्टपर्यंत लढत राहणार आहोत. धन्यवाद.
साहिल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट साहिल शिवाजी केदारी. सर्वप्रथम मी आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, माननीय बंटी उर्फ सतेज पाटील साहेब, पुण्याचे शहर अध्यक्ष अरविंद भाऊ, गटनेते चंदूशेठ कदम, तसेच रमेशदादा बागवे, मोहनदादा जोशी, सर्व नेत्यांचं व माझ्या सहकारी नगरसेवकांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक नवीन तरुणाला या ठिकाणी संधी दिली. आमचं संख्याबळ जरी कमी असलं पण पक्षाने जो माझा विश्वास ठेवला आणि माझ्यासारख्या तरुणाला एक ओबीसी समाजातला, माळी समाजातला मी एकुलता एक नगरसेवक काँग्रेस पक्षातर्फे आहे आणि समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न जो काँग्रेस पक्षाने केला, मी पक्षाचा आभार मानतो. Thank you.